आज आपण paramparik dahi kadhi बनवणार आहोत. dahi kadhi हे अतिशय चविष्ट, पौष्टिक, paramparik भारतीय रेसिपी आहे. भारतामध्ये प्रत्येक ठिकाणी कढी ही वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. यासाठी आपण वापरलेला आहे 1 वाटी दही, 2 टेबलस्पून बेसन, 2 इंच आलं मी इथे किसून घेतलेलं आहे. फोडणीसाठी इथे मेथी दाणे घेतलेले आहेत, कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे आणि हिरव्या मिरच्या आहेत. 1 वाटी दह्यासाठी इथे आपण 2.5 वाटी इतकं पाणी वापरणार आहोत. 1 वाटी दही घेतले मिक्सर जारमध्ये, 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून बेसन हे चाळूनच घालायचं आहे. बेसन चाळून घातल्यामुळे त्याच्या गुठळ्या अजिबात होत नाहीत. चवीप्रमाणे मीठ आणि हळद घातलेलं आहे आणि मिक्सरला फक्त पल्स मोडवरती एकदा फिरून घेतलेला आहे. आता परत ह्याच्यामध्ये मी 1 वाटी पाणी घालणार आहे. पूर्ण रेसिपीसाठी इथे 1 वाटी दह्याला 2.5 वाटी पाणी हे प्रमाण आहे. 2 वाटी पाणी इथे आपलं वापरून झालेलं आहे. अर्धी वाटी पाणी आपण नंतर घालणार आहोत. 2 टेबलस्पून तुपामध्ये जिरं, मोहरी, हिंग, मेथी दाणे याची खमंग आपल्याला फोडणी करायची आहे. मेथी दाणे घातल्यामुळे कढीची जी चव आहे ना ही अप्रतिम येते. फोडणी अशी चांगली बसली पाहिजे म्हणजे कढी जी आहे तुमची खमंग होते. आता यामध्ये चवीप्रमाणे हिरव्या मिरच्या, 2 इंच किसलेलं आलं आणि कढीपत्ता घालूया. आता यामध्ये मिक्सरमध्ये जे आपण एकदा पल्स मोडला फिरून घेतलं, दही होतं, बेसन होतं, त्याचं मिक्सचर या ठिकाणी आपल्याला घालायचं आहे. अर्ध वाटी पाणी आपण घालणार आहोत आणि ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे साखर आपल्याला घालायची आहे. मी जे तुम्हाला मेजरमेंट दिलेलं आहे परफेक्ट मेजरमेंट आहे. मी ज्या पद्धतीची कढी बनवते तीच पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. सगळ्यांच्या घरोघरी कढी बनवण्याच्या पद्धती ह्या वेगवेगळ्या असतात, पण ज्या नवशिक्या माझ्या मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी ही रेसिपी मी शेअर केलेली आहे. ज्यांनी कधीच कढी नाही बनवली आहे त्यांनी डोळे झाकून माझी रेसिपी फॉलो केलीत ना तर अप्रतिम चवीची कढी तुमची तयार होते. कढी आपल्याला काय मंद आचेवरती उकळायची आहे. जेव्हा कढी चांगली उकळते ना त्यावेळेला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. मंद आचेवर ठेवल्यामुळे काय होणार आहे, ह्यातलं जे बेसन आहे ना हे परफेक्ट शिजणार आहे. जर तुम्हाला कढी थोडी पातळ हवी असेल तर ह्याच्यामध्ये अर्ध वाटी पाणी अजून वापरा. जेव्हा कढी चांगली उकळते, 1-2 उकळ्या आल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. खूप जास्त वेळ कढी जर उकळलीत तर चोथा पाणी होऊ शकते, त्याच्यामुळे 2 उकळ्या आल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करा. सुरुवातीपासून आपण मंद आचेवरतीच कढी उकळली होती. यासाठी मी एक टीप देईल तुम्हाला की घेताना दही खूप जास्त आंबट घेऊ नका. फोडणीमध्ये मेथी आणि आलं घातल्यामुळे अप्रतिम चवीची अशी आपली कढी तयार होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की.